राष्ट्रसंत आचार्य आनंदऋषीजी महाराज यांच्या एकशे चोवीसाव्या जन्मजयंतीनिमित्त जैन सोशल फेडरेशन संचलित श्री आनंदऋषीजी Hospital and Heart Surgery Centre येथे दिनांक दोन ऑगस्ट ते दिनांक एकतीस ऑगस्ट दोन हजार चोवीस या कालावधीत विविध मोफत आरोग्य तपासणी शिबिरांचं आयोजन करण्यात आलंय. पहिल्या दिवशी कॅन्सर तपासणी शिबिराचं उद्घाटन आमदार संग्राम जगताप यांच्या हस्ते दीपप्रज्वलनानं झालं. यावेळी शिबिराचे आयोजक रमेश फिरोदिया एज्युकेशन ट्रस्टचे सी ए रमेश फिरोदिया, शहर बँकेचे संचालक डॉक्टर विजय भंडारी, जैन सोशल फेडरेशनचे संतोष बोथरा, डॉक्टर प्रकाश कांकरिया, डॉक्टर वसंत कटारिया, अभय गुगळे, बाबूशेठ लोढा, माणकचंद कटारिया, प्रकाश छल्लाणी, वसंत चोपडा, डॉक्टर आशिष भंडारी, कॅन्सर तज्ज्ञ doctor Aniket Shinde, doctor Rahul Kandekar, doctor Satish Sonawane, doctor Dattatray Andure, surgeon doctor Bhaskar Jadhav, doctor R N Pande, स्त्रीरोगतज्ञ doctor Ravindra Mutha, doctor Sonal Borde, radiologist doctor Mitesh Kataria, doctor Bhakti Phalke, doctor Nikita Jain Kataria, doctor Mukund Unde, doctor Roop Kshirsagar आदी उपस्थित होते.
तीस ऑगस्टपर्यंत पूर्ण महिनाभर विविध विषयांवर आपण घेतलेले आहेत. या शिबिरांची जी शृंखला आहे, या शृंखलेमध्ये आज जो पहिला कॅम्प आहे, जो पहिलं शिबिर आहे, कॅन्सर तपासणी शिबिर, या शिबिरासाठी आलेल्या सर्व मान्यवरांचं मी आनंदऋषीजी हॉस्पिटलमध्ये स्वागत करतो. या शिबिरामध्ये जे प्रमुख सर्जन आहेत डॉक्टर अनिकेत शिंदे, डॉक्टर सतीश सोनवणे सर, त्याचप्रमाणे ऑन्कोलॉजिस्ट डॉक्टर दत्तात्रय अंदुरे आणि गॅस्ट्रोएंट्रो सर्जन डॉक्टर राहुल कांडेकर सर, या या तज्ज्ञ डॉक्टरांचं, त्याचप्रमाणे कॅन्सर विकाराचे जे लहान मुलांचे तज्ज्ञ आहेत डॉक्टर लिजा बलसारा, जे आनंद ऋषी हॉस्पिटलचे फिजिशियन आहेत डॉक्टर गिरी, डॉक्टर गवळी, डॉक्टर पारदे, सर्जन जे आहेत डॉक्टर विवेक भापकर, डॉक्टर प्रवीण मुनोत, डॉक्टर भास्कर जाधव, डॉक्टर पांडे आणि जे स्त्रीरोग तज्ज्ञ आहेत डॉक्टर रवींद्र मुत्ता, डॉक्टर सोनल बोरुडे आणि त्यांच्याबरोबर जे सर्वात महत्त्वाचा रोल जो ज्यांचा आहे असे radiologist doctor Mitesh Kataria, doctor Bhakti Phalke, doctor Sonali Solat, doctor Nikita Jain, त्याचप्रमाणे पॅथॉलॉजिस्ट डॉक्टर मुकुंद उंडे, डॉक्टर सारी सारिका जरेकर आणि डॉक्टर नरेंद्र पाटील या सर्वांचं मी आनंद ऋषीजी हॉस्पिटलमध्ये स्वागत करतो.
शिबिर शुभारंभाप्रसंगी पूज्य आलोक ऋषीजी महाराज साहेब यांनी मांगलिक दिली. प्रास्ताविकात संतोष बोथरा यांनी शिबिरांची माहिती दिली.
दरवर्षी आपण जवळजवळ मागच्या चोवीस वर्षांपासून दर ऑगस्ट महिन्यामध्ये आचार्यश्रीजींच्या स्मृती दीक्षा दिनानिमित्त असे विविध मेडिकल कॅम्प करून आणि आचार्यश्रीजींच्या चरणी अर्पण करत असतो. आणि या मेडिकल कॅम्पच्या माध्यमाने आपण संपूर्ण जवळजवळ सहा जिल्हेमध्ये याची प्रचार प्रसार केला जातो. आणि या कॅम्पची उद्देश आहे का समा ही आचार्य आनंद ऋषीजी महाराजांची जी सेवा आहे, जे त्यांचं स्वप्न आहे ते साकार करण्याकरता समाजाच्या अंतिम घटकापर्यंत ही सेवा पोहोचावी आणि ज्या काही महात्मा ज्योतिबा फुलेमध्ये जन आरोग्य योजनामध्ये जे काही आजार त्यामध्ये समाविष्ट नाही त्या पण आजारांचं याच्यामध्ये काम व्हावं आणि त्या पेशंटला मोठा दिलासा मिळावा, त्यांना कमी कमी रेटमध्ये त्यांची कामं व्हावे, प्रोसिजर व्हावे, या उद्देशाने हे आनंद ऋषी हॉस्पिटल मेडिकल कॅम्प करत असतं. अशा प्रकारचे मेडिकल कॅम्प आपण दर ऑगस्ट महिना आणि मार्च महिन्यामध्ये करत असतो, ज्याला मेगा कॅम्प असं केलं जातं. आणि त्यामध्ये जवळजवळ पाच ते सहा हजार लोक या एक एक मेडिकल कॅम्पच्या माध्यमाने येत असतात. हे जवळजवळ सतरा कॅम्प या महिन्यात आपण आयोजित केलेले आहेत. या संपूर्ण सतरा कॅम्पमधील आज पहिला कॅम्पचं पुष्पाचं कुंपण आज आदरणीय श्री रमेशजी फिरोदिया, त्याचे ओपनिंग बॅट्समन प्रत्येक मेडिकल कॅम्पच्या माध्यमाने असतात. आज रमेशजी फिरोदिया आमच्या प्रत्येक प्रोजेक्टमध्ये आमच्या बरोबर आहेत.
आमदार संग्राम जगताप यांनी हॉस्पिटलच्या सेवाकार्याचं कौतुक केलं.
Shri Anand Rishiji hospital and heart surgery centre यांच्या वतीनं भव्य विविध मोफत आरोग्य तपासणी शिबिरांचा आजचा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न होत आहे. आजचा कॅन्सर तपासणी शिबिराचा कार्यक्रम आपल्याकडं सन्मान्य रमेशजी फिरोदिया साहेब यांच्या पुढाकारातून आज हा तपासणी व शस्त्रक्रिया शिबिराचं आज आयोजन करण्यात आलेलं आहे. खरं तर या दोन तारीख जवळपास एकतीस तारखेपर्यंत विविध आरोग्य तपासण्या व शस्त्रक्रिया शिबिर हे आपल्या आनंदऋषी हॉस्पिटलच्या पुढाकारातून आज या ठिकाणी सुरू झालेले आहे. आणि दर शिबिराकरता प्रत्येक शिबिराकरता आपल्या शहरातील अनेक दानशूर व्यक्तिमत्व हे या शिबिरामध्ये योगदान देण्याकरता आपल्याकडे उपस्थित झालेले आहे. खरं तर आनंदऋषी हॉस्पिटलमध्ये एक वर्षभरामध्ये वेगवेगळे महिने निवडले गेलेले आहेत, त्याच्या माध्यमातून वेगवेगळे शिबिरं या हॉस्पिटलच्या माध्यमातून आयोजित केले जातात. आणि यावर्षी देखील आता हा शिबिरांचा वेगळा सप्ताह या निमित्तानं आयोजित झालेला आहे. त्याच्यामध्ये रमेशजी फिरोदिया यांनी एक अत्यंत चांगल्या प्रकारे मोठं योगदान कॅन्सरच्या शिबिराकरता दिलेलं आहे. याच्यामध्ये अनेक वेगवेगळे डॉक्टर प्रत्येक शिबिरामध्ये येणार आहेत. या कॅन्सरकरता डॉक्टर सतीश सोनवणे साहेबांनी पुढाकार घेतलेला आहे. खरं तर सोनवणे साहेब देखील आपल्याकडेच बरेच वर्ष या ठिकाणी त्यांनी वैद्यकीय क्षेत्रामध्ये सेवा दिलेली आहे आणि त्याच्यातनं एक चांगला एक मोठा या कॅन्सरच्या बाबतीमध्ये त्यांचा एक चांगल्या प्रकारचा एक अनुभव हा आपल्या नगर जिल्ह्याकरता खरं तर कामी येत आहे. आणि म्हणून आजच्या योगदान देखील आपल्या आनंदऋषी हॉस्पिटलच्या माध्यमातून त्यांनी देखील योगदान दिलेलं आहे. असे अनेक वेगवेगळे कुटुंब, वेगवेगळे डॉक्टर मंडळी या हॉस्पिटलच्या आवारामध्ये एक वेगळा उपक्रम राबवताना दिसत असताना आपल्याला पाहायला मिळतं. आणि ह्या वर्षी देखील तो आपला एक वेगळा कार्यक्रम आज त्यांच्या सर्वांच्या पुढाकारात आज या ठिकाणी संपन्न होताना पाहायला मिळतं. या हॉस्पिटलच्या करता, या सर्व शिबिरांकरता आपल्याला खरं तर मनापूर्वक शुभेच्छा व्यक्त करतो. आपलं खरं तर असे अनेक रुग्णालय आहेत की नगरच्या भूमीमध्ये की जे आपल्याकडे ट्रस्टद्वारा चालवले जातात, पण शिबिराच्या बाबतीमध्ये खरं तर निगर नगर जिल्ह्यामध्ये जर आपण उल्लेख केला तर आनंदऋषीजी हॉस्पिटल हे एकमेव हॉस्पिटल आहे की शिबिर आणि शिबिरांमध्ये अगदी तज्ज्ञ डॉक्टर महाराष्ट्राच्या नकाशावरून आपल्यापर्यंत आणण्याचं काम या ठिकाणी होत असतं.
यावेळी तज्ज्ञ डॉक्टरांनीही कॅन्सर उपचारांबाबत मार्गदर्शन केलं.
Surgery, central बायोप्सी या प्रकारच्या ॲडव्हान्स सर्जरीज, प्लस गर्भाशयाचे कॅन्सर, अंडाशयाचे कॅन्सर, त्यामध्ये जे रिसेंट ॲडव्हान्सेस आलेले आहेत, सायटोरेडिंग सर्जरी, हायपेक वगैरे, स्वादुपिंडाचे, लिव्हरचे कॅन्सर, आतड्यांचे कॅन्सर, या प्रकारच्या वेगवेगळ्या कॅन्सरवर आपण शासकीय योजनेअंतर्गत कमीत कमी शासकीय योजनेअंतर्गत आपण उपचार करण्याचा आणि सर्जरी करण्याचा प्रयत्न करू. तसेच या प्रकारे आपल्याकडं मेडिकल ऑन्कोलॉजी पण आहे, त्याच्या अंतर्गत आपण जी किमोथेरपी वगैरे लागते ऑपरेशन झाल्यानंतर किंवा ऑपरेशनच्या आधी ज्या प्रकारचे उपचार करावे लागतात कॅन्सरचा परिपूर्णपणे उपचार करण्यासाठी, ते पण आपण आपल्या हॉस्पिटलमध्ये पूर्णपणे अवलंब करायचा प्रयत्न करू. हॉस्पिटलमार्फत आपण या महिन्यामध्ये आनंदऋषींच्या जन्म महिन्याच्या अवसराने आपण जो काही हा वेगवेगळ्या प्रकारचे फ्री कॅम्प्स आपण आयोजित केला आहे.
निमित्त आज कॅन्सरचा जो आपला कॅम्प आयोजित केला आहे, याचं कारण मुख्य कारण म्हटलं तर कॅन्सर बरा करणे नव्हे तर कॅन्सरबद्दल जनजागृती करणं सुद्धा आहे. कारण आपण जर बघितलं तर भारत देशामध्ये कोणत्याही क्षणी जवळजवळ तीस लाख कॅन्सर रुग्ण आढळून येतात, त्याच्यामध्ये भरीव वाढ होत असते. आणि त्याच्यामध्ये जवळजवळ आपण जर बघितलं तर एक तृतीयांश म्हणजे जवळजवळ दहा लाख कॅन्सरचे रुग्ण मृत्युमुखी पावतात. हे सगळं होत असताना आपण फक्त कोणत्याही सामाजिक सेवेमध्ये जे माणूस रुजू असतो त्यामुळे तो कॅन्सरवर नक्कीच भर देतो, जेणेकरून कॅन्सरचं निदान प्राथमिक अवस्थेमध्ये किंवा त्याच्या आधीच कॅन्सरच्या पूर्वावस्थेमध्ये जर झालं तर त्याच्यावरती प्रभावी उपचार करून आपण कॅन्सरवरती विजय मिळवू शकतो. हाच हा कॅम्पचा मुख्य हेतू असावा आणि त्या दृष्टिकोनातून आज रमेशजी फिरोदिया महाराज यांसारखे अनेक दाते यासाठी पुढे येतात. आणि म्हणूनच डॉक्टर कांकरे सर असतील, कटारे सर असतील, यांनी आम्हाला पंधरा वर्षापूर्वी याच्यामध्ये आम्हाला रुजू करून घेतला आणि आनंदऋषीच्या प्रॅक्टिसच्या माध्यमातूनच आम्हाला नगर जिल्ह्यामध्ये आज कॅन्सरची सेवा तळागाळापर्यंत पोहोच करता आली.
कॅन्सरबद्दल तुम्ही सगळं ऐकलेलंच आहे. आता मी थोडंसं पुढे जातो. कॅन्सर डिटेक्ट झाला, कॅन्सर झाला की पुढे काय? पुढे सगळ्यात महत्त्वाचा विषय येतो सर्जरी नंतर किंवा सर्जरीच्या अगोदरही किमोथेरपी. बऱ्याच लोकांना असं वाटतं की किमो म्हणजे बाबा केस जातात, हे होतं, नको किमो. मग किमो घेत नाहीत, कॅन्सर तसा वाढत जातो आणि मग आपल्याला असं कळतं की अरे ते पेशंट तर काही खरं नाहीये किंवा पेशंट गेलाय. तर या सगळ्या गोष्टी जर आपल्याला अवॉइड करायच्या असेल तर किमो घ्यायला पाहिजे. किमो जे आहे, किमो म्हणजे आता जी समाजामध्ये किमोबद्दल जे काही गैरसमज आहेत ते बऱ्यापैकी अंशी चुकीचे आहेत. तर याचा आपल्याला जर उदाहरण घ्यायचं असेल तर बरेचसे सेलिब्रिटीज आहेत की ज्यांनी किमो घेतला ते बरे आहेत. सगळ्यात मोठं उदाहरण म्हणजे युवराज सिंग, की ज्यांनी किमोथेरपी घेतलं, केस गेले, सगळं झालं आणि परत आता तो क्रिकेट खेळतो. म्हणजे काय, तो किमोथेरपी व्यवस्थित घेऊ शकतो. त्याच्याही पुढचा ऑप्शन असतो टार्गेटेड थेरपी, की ज्याच्यामध्ये सिंगल टॅबलेटला कमीत कमी त्रासदायक याच्याने आपल्याला ट्रीटमेंट सुरू करता येते आणि पेशंट बरा होतो किंवा पेशंटचा आजार कंट्रोल होतो, जेणेकरून तो त्याचं आयुष्य हे चांगल्या पद्धतीने घालू शकतो.
कार्यक्रमाचं सूत्रसंचालन डॉक्टर आशिष भंडारी यांनी केलं, तर आभार प्रकाश छल्लानी यांनी मानले. शिबिरात बेचाळीस रुग्णांची तपासणी करण्यात आली. प्रतिनिधी विक्रम लोखंडे, Mahanagar news bureau, Ahmednagar.